श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकोणीसावा. श्री स्वामींच्या अद्भुत लीला. एकाग्रचित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन, पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता, परमानंद होय चित्ता, ओळखूये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. श्री गणेशाय नमः. आळंदीमध्ये श्री नरसिंह सरस्वती नावाचे एक थोर सत्पुरुष होऊन गेले. त्यांनी अनेक वर्ष तीर्थांचे व योगाभ्यासी महासाधूंचे दर्शन घेतले. त्यांना हठयोग साधना करावी असे नेहमी वाटत येत वाटत असे. म्हणून त्याविषयीचे पूर्ण ज्ञान असणाऱ्या एखाद्या सद्गुरूंच्या शोधार्थ त्यांनी पुष्कळ भ्रमंती केली, पण उपयोगच झाला नाही. एकदा श्री स्वामी समर्थांचा महिमा ऐकून ते त्यांच्या दर्शनासाठी अक्कलकोटाला आले. ते जेव्हा स्वामींच्या समोर आले तेव्हा त्यांचे मनोगत जाणून अंतर्ज्ञानी श्री स्वामींनी त्यांना ऐकून जाईल अशा तऱ्हेने आज्ञाचक्रभेदातला एक श्लोक म्हटला. तो श्लोक कानी पडताच श्री नरसिंह सरस्वतींची तत्काळ समाधी लागली. त्यांचा प्राणवायू ब्रह्मरंध्री स्थिरावला आणि त्यांना विदेह स्थिती प्राप्त झाली. काही वेळाने देहभानावर आल्यावर त्यांनी सद्गदित अंतःकरणाने श्रींचे चरण धरले आणि कार्यभाग साधला म्हणून श्रींची अपार स्तुती केली. त्यानंतर त्यांनी आळंदीमध्येच वास्तव्य केले. तेथे अनेक धर्मकृत्ये केली. त्यांना अनेक सिद्धी अवगत होत्या, त्यामुळे ते खूपच प्रसिद्ध झाले. असेच एकदा ते श्रींच्या दर्शनासाठी अक्कलकोटाला आले असता श्रींनी त्यांना सिद्धींना सोडून the less तर तुझे जन्मकल्याण होईल असे सांगितले. त्यानुसार त्यांनी सिद्धींचा वापर थांबविला आणि भगवत कार्यासाठी आपले जीवन वेचले. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके हे एकदा श्रींच्या दर्शनाला आले होते. त्यांनी आपली समशेर श्रींच्या हाती सोपवली आणि दूर जाऊन बसले. श्रींनी ते खड्ग आपल्याला दिले तर आपले देशकार्य सिद्धीस जाईल असे त्यांना वाटत होते. परंतु श्री स्वामींनी ते खड्ग तरवडाच्या झाडावर टाकून दिले. तेव्हा आपल्या कार्याला श्रींचा आशीर्वाद नाही हे त्यांना तत्काळ उमगले. पण तरीही त्यांनी ती तलवार उचलली आणि स्वस्थानी पुन्हा परतले. पुढे सरकारने त्यांचे बंड मोडून त्यांना अटक केली आणि तुरुंगातील हाल अपेष्टा सहन करीतच तात्या बा वासुदेव बळवंत फडके यांचा दुर्दैवी अंत झाला.
सरदार तात्या भोसले हे श्रींचे भक्त होते. आपल्या मृत्यूसमयी त्यांनी श्रींचे चरणी धाव घेतली आणि वाचवण्यासाठी विनंती केली. तेव्हा श्री स्वामींनी कृतांतास त्याच्याऐवजी एका बैलास घेऊन जाण्यास सांगितले. त्यामुळे बैल मरण पावला आणि तात्या भोसलेंचे प्राण वाचले. अशा प्रकारे श्रींनी बैलास मुक्ती देऊन निजभक्तांचे रक्षण केले आणि लोकांना आपल्या अद्भुत लीला दाखवल्या. श्री स्वामी समर्थ. यासारख्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.